नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सव्वीस फेब्रुवारीला बुधवारी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीला माता पार्वती आणि भगवान शंकर यांचा विवाह झाला होता असं म्हणतात आणि या दिवशी आपल्या शिवलिंगामध्ये शिवतत्व हे सूक्ष्म स्वरूपात वास करते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी महादेवांच्या व्रत करायचं आहेच. त्याचप्रमाणे आपल्याला सेवा, पूजा, अर्चना या गोष्टी करायच्या आहेच. त्याचबरोबर जर का आपण या दिवशी काही उपाय केले, काही प्रभावी उपाय केले तर याचं निश्चितच आपल्याला फळ मिळतं आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावरून ही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील, घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होणार आहे. यामुळे घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होतील. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत असतं आणि आपण जर का या दिवशी महादेवांची काही सेवा केली, उपासना केली, व्रत केलं, काही उपाय केले तर याचं फळ आपल्याला हे निश्चितच मिळत असतं. जर का आपल्या घराची आर्थिक प्रगती थांबली असेल, घरात अडचणी येत असेल, कुठलेही कामं वेळेवर होत नसेल, प्रखर पितृदोष असेल तर या दिवशी आपल्याला आवर्जून महादेवाच्या शिवलिंगावरून ही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. यामुळे तुमच्या घराची प्रगती होणार आहे, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होणार आहे. महादेवांचा कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर अखंड सदैव राहणार आहे. आता ही वस्तू आपण दिवसभरात कधीही घरी घेऊन येऊ शकतो. बघा, आपल्याला हा उपाय मंदिरात जाऊनच करायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ टाकून या पाण्याने घरातील सर्वांनी आपल्या अंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरात असलेल्या शिवलिंगाची आपल्याला पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. घरात असलेल्या महादेवाची पूजा केल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ असेल त्यावेळेस महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना तुम्ही एकशे आठ बेलाची पानं घेऊन जाऊ शकतात किंवा तुमच्याकडे एक बेलपत्र असेल तर आवर्जून तुम्ही एक बेलाचं पान महादेवाच्या मंदिरात तुम्हाला घेऊन जायचं आहे. जाताना तुम्हाला एक लोटाभर तांब्याभर पाणी घेऊन जायचं, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका, कच्चं दूध एक चमचा टाका आणि हे जल तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर का एकशे आठ बेलाची पानं नेली असतील तर तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणत, म्हणजेच भगवान शिवाची एकशे आठ नावं असतात, ती नावं घेऊन तुम्हाला ही बेलाची पानं महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे.
ह्या गोष्टी करून झाल्यानंतर तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरून येताना एक बेलाचं पान घरी घेऊन यायचं आहे. जर का तुम्ही एकशे आठ बेलाची पानं नेली असतील तर तुमची पूजा सेवा करून झाल्यानंतर महादेवांना नमस्कार करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला यातील एक बेलाचं पान घरी घेऊन यायचं आहे. आणि जर का तुम्ही बेलाचं पान नेलेलं नसेल तर महादेवाच्या मंदिरात ज्यांनी शिवलिंगावर बेलाचं पान अर्पण केले असेल तुमची पूजा सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला येताना त्यातील एक बेलाचं पान आणि जर का धतुऱ्याचं फळ असेल तर तुम्हाला एक धतुऱ्याचं फळ घरी घेऊन यायचं आहे. पहा, या दिवशी जर का तुमच्याकडे बेलाचं झाड असेल तर तुम्हाला चुकूनही महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाची पानं तोडायची नाहीये. तुम्ही आदल्या दिवशी बेलाची पानं तोडून ठेवू शकतात किंवा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाची पानं विकत आणू शकतात, परंतु चुकूनही तुम्ही तुमच्या घरात असलेल्या आजूबाजूला असलेल्या बेलाच्या झाडाची पानं तोडू नका. पहा, या दिवशी बेलाच्या झाडामध्ये देखील भगवान शिवाचा वास असतो आणि म्हणूनच आपल्याला सोमवारी महाशिवरात्रीला बेलाच्या झाडाची पानं चुकूनही तोडायची नाहीये. त्याचप्रमाणे महादेवाच्या शिवपिंडीवर तुम्ही बेलाचं पान अर्पण करताना ते फाटलेलं नसावं, खराब झालेलं नसावं, त्रिदल बेलाचं पान असावं. एक दलाचं दोन दलाचं पान चुकूनही अर्पण करू नका. फाटलेलं, होल पडलेलं, खराब झालेलं बेलाचं पान चुकूनही अर्पण करू नका. बघा, यामुळे तुम्हाला दोष लागू शकतो आणि तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला काहीच मिळणार नाही. तेव्हा तुम्ही बघा, तुमच्याकडे जरी बेलाचं पान नसेल तरी देखील तुम्ही महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर ज्यांनी अगोदर बेलाचं पान अर्पण केलेलं असेल ते उचलून घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा ते तुम्ही अर्पण करू शकतात. पहा, तर आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी बेलाचं पान तोडण्याची चूक अजिबात करायची नाहीये. आता पहा, आपण जे बेलाचं पान किंवा फळ घरी घेऊन येणार आहोत ते घरी आणल्यानंतर तुम्हाला बेलाचं पान तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. आता ज्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्याने स्वतः हा उपाय केला पाहिजे. बघा, तुम्हीच स्वतःसाठी उपाय करू शकतात. ज्यांना आर्थिक अडचणी असेल, पैशाच्या समस्या असतील, कितीही करून पैसा येत नसेल किंवा पैसा टिकत नसेल त्यांनी स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बेलाचं पान किंवा धतुऱ्याचं फळ तुम्ही तुमच्या तिजोरीत देखील ठेवू शकतात. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते, घरातली परिस्थिती सुधारेल. त्याचप्रमाणे तुम्ही जे काही कष्ट करतात त्या कष्टाला तुम्हाला नशिबाची जोड, नशिबाची साथ मिळायला चालू होईल. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण शिवरात्रीला, महाशिवरात्रीला म्हणजेच वर्षातून एकदाच करू शकतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता जर का महिला हा उपाय करणार असतील तर बघा, महिलांनी बेलाचं पान पर्समध्ये ठेवायचं आहे, परंतु ज्यावेळेस आपल्या अडचणीचे दिवस असतात त्यावेळेस त्या पर्सला हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे किंवा अशा वेळेस ते बेलाचं पान तुम्ही बाजूला काढून ठेवू शकतात.
व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.